राज्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंदेंच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरला आता वेग आलाय. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या संपर्कात ठाकरेंचे सहा खासदार असल्याच्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. ठाकरेंचे काही आमदार, पदाधिकारी सुद्धा शिंदेंच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातोय. ठाकरेंचे सहा खासदार हे लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा केला जातोय. मंत्री उदय सामंत यांनी याआधीच ऑपरेशन टायगरचे संकेत दिले होते.
नाही, या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेबांनी जे काम केलं आहे त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी shivsena ही eknathshinde साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत, हे निश्चित आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे. आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार यू बी टी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय eknathshinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे.
नऊ पैकी नाही नाही ते चूक नाही नाही. बघा की ऑपरेशन टायगर होईल, ऑपरेशन कमळ होईल, पण ऑलरेडी ऑपरेशन रेड्याची शिंग झालेलं आहे. अशा अफवा पसरत आहेत. कालच आम्ही आमच्या संसदेतल्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि आमचे सगळे खासदार उपस्थित होते. ते नऊ आकडा चुकीचा सांग, सात आकडा चुकीचा सांगतायत. त्यांनी पैकीच्या पैकी खासदारांचा आकडा घ्यायला पाहिजे. हा, ते कोणत्या गुंगीत आहेत हे त्यांनी एकदा समजून घेतलं पाहिजे. त्यांनी वैद्यकीय तपासणी पूर्ण केली पाहिजे स्वतःची, की ते कोणत्या गुंगीत आहेत हे लोक.